मुलांनो, आजची गोष्ट सुरू करण्याआधी आपल्या छोट्यांच्या गोष्टी by Pooja and Prachi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअरसुद्धा करा. म्हणजे ज्या काही आम्ही नवीन गोष्टी, गमती आणतोय त्याचे अपडेट्स तुम्हाला तिथे मिळतील आणि छोट्यांच्या गोष्टी सांगणाऱ्या ताया नक्की कोण आहेत हे सुद्धा तुम्हाला कळेल. काय करताय ना मग सबस्क्राईब? नमस्कार मुलांनो. अश्वत्थामा बलिर्व्यासो हनुमांश्च विभीषणः कृपः परशुरामश्च सप्तैते चिरंजीविनः. या श्लोकातून आपण 7 चिरंजीवांचं स्मरण करतो. चिरंजीव म्हणजे पृथ्वीवर वर्षानुवर्ष राहणारी माणसं. त्यातील एक चिरंजीव म्हणजे बळी. आपण दिवाळीत बलिप्रतिपदा साजरी करतो ना, तर त्याच बळीची ही गोष्ट आहे. या दिवशी बळीराजा पुन्हा आपल्या प्रजेला भेटायला येतो अशी सगळ्यांची भावना असते. आजच्या गोष्टीचं नाव आहे वामन अवतार. एकेकाळी बळी नावाचा एक असुरांचा राजा होता आणि तो भक्त प्रल्हादाचा नातू होता. बळी हा अतिशय दानशूर आणि महापराक्रमी योद्धा म्हणून प्रसिद्ध होता. असं म्हणतात, आपल्या पराक्रमाने त्याने सगळी पृथ्वी पादाक्रांत केली होती. तो अतिशय उत्तम राज्यकारभार सुद्धा करत होता. त्याची प्रजाही खूप सुखी होती. पण बळीराजा मात्र तेवढ्यावरच समाधानी नव्हता. त्याच्या मनात तीनही लोकांवर राज्य करण्याची ईर्ष्या उत्पन्न झाली. तीनही लोक म्हणजे पृथ्वी, आकाश आणि पाताळ. मग त्याने दैत्यांचे गुरु शुक्राचार्य यांच्याजवळ आपली ही इच्छा बोलून दाखवली. तो म्हणाला, मी महापराक्रमी आहे, ऐश्वर्यवान आहे. आता मला तिन्ही लोकांचा स्वामी व्हायचंय. मग शुक्राचार्यांनी बळीराजासाठी एक यज्ञ केला आणि अग्निदेवांकडून दिव्य बाण, अभेद्य चिलखत तसंच वेगवेगळ्या अद्भुत शक्तीही मिळवल्या. आधीच पराक्रमी असलेला बळी आता आणखीनच सामर्थ्यवान झाला. दैत्यगुरु शुक्राचार्यांकडे संजीवनी मंत्रसुद्धा होताच, ज्या मंत्राचा वापर करून ते ठार झालेले दैत्यसुद्धा जिवंत करू शकायचे. त्यामुळे असुरांची शक्ती खूपच वाढली होती. मग तीनही लोकांवर विजय मिळवून साक्षात इंद्राचं पद मिळवायला बळीने 100 राजसूय यज्ञ करण्याचा संकल्प केला.
आपली शक्ती अजून वाढवायला पूर्वी राजे असे वेगवेगळे यज्ञ करायचे. त्यातलाच एक होता राजसूय यज्ञ. तर हे करत असतानाच बळीराजाने देवलोकावर सुद्धा विजय मिळवला. आता 100वा यज्ञ झाला की त्याला खुद्द इंद्रपद मिळणार होतं. त्यामुळेच इंद्रदेवासह सगळे देव चिंतेत पडले. ते श्री विष्णूंना शरण गेले आणि या संकटातून देवलोकाला वाचवण्यासाठी त्यांनी विष्णूंना विनंती केली, त्राहिमाम त्राहिमाम. आलेल्या सगळ्या देवांना अभय देऊन मग विष्णुदेवांनी महर्षी कश्यप आणि त्यांची पत्नी अदिती यांच्या घरी जन्म घेतला. अदिती मातेने उंची कमी असलेल्या या बाळाचे नाव ठेवलं वामन. हाच विष्णुदेवाचा 5वा अवतार आणि मनुष्य म्हणून पहिला अवतार. तर वामन 8 वर्षांचा झाला आणि महर्षी कश्यप आणि आई अदिती यांनी त्याची मुंजही केली. तेव्हा महर्षी पुलह यांनी बटूला म्हणजेच वामनाला यज्ञोपवीत म्हणजे जानवं दिलं. महर्षी अगस्त्य यांनी मृगचर्म, मरीची ऋषींनी पलाशदंड म्हणजेच पळसाच्या झाडाचा दंड, तर अंगिरस ऋषींनी वस्त्र दिलं. सूर्यदेवांनी छत्र, भृगु ऋषींनी खडावा, गुरुदेवांनी कमंडलू, सरस्वती देवींनी रुद्राक्षाची माळ आणि कुबेरांनी भिक्षापात्र दिलं. इकडे मुंजीचे सगळे विधी संपन्न होत होते, तर तिकडे नर्मदा नदीच्या उत्तर किनाऱ्यावर बळीराजाचा 100वा यज्ञ पूर्ण होतच आला होता. बळी दानशूर म्हणून प्रसिद्धच होता. प्रत्येक यज्ञाच्या वेळी तो भरपूर दानधर्म करत असे. मुंज झालेल्या बटूने 5 घरी भिक्षा मागून दुपारच्या भोजनाची व्यवस्था करावी अशी पूर्वीची व्यवस्था असे. त्या नियमाप्रमाणे त्यावेळी वामन अवतारातील श्री विष्णू यात्रेला निघाले. भिक्षा मागण्यासाठी ते राजा बळी जिथे यज्ञ करत होता तिथे जाऊन पोचले आणि राजासमोर याचना करायला उभे राहिले. लहानग्या बटूला पाहून बळीराजा हसला आणि म्हणाला, हे बटू, काय भिक्षा देऊ तुला? याचकांच्या इच्छा पूर्ण करता करता माझ्याजवळ तुला द्यायला आता काहीच धन शिल्लक राहिलं नाहीये. वामन म्हणाला, हे दानशूर राजा, मला फक्त 3 पावलं जमीन हवी आहे, बाकी काहीच नको. बळीराजाने मोठ्या आश्चर्याने वामनाला विचारलं, फक्त 3 पावलं जमीन? एका राजाकडून तुला फक्त एवढंच हवंय? वामन त्याला म्हणाला, राजा, मला आज फक्त तेवढ्याच दानाची तुझ्याकडून अपेक्षा आहे. देशील ना मग मला हवंय ते?
वामन रूपातल्या विष्णुदेवाला गुरु शुक्राचार्यांनी ओळखलं आणि ते बळीला म्हणाले, हे राजा, तू या बटूला भिक्षा देण्यास नकार दे, नाहीतर खूप मोठा अनर्थ ओढवेल. आपण उरलेला यज्ञ पूर्ण करायच्या तयारीला लागूया. पण बळीराजा वचनाचा पक्का होता. आजपर्यंत कोणत्याच याचकाला त्यांनी विनमुख म्हणजे काहीच न देता परत पाठवलंच नव्हतं. तर वामनाला तरी तो असा परत कसा बरं पाठवेल? तो वामनाला म्हणाला, तुला हवी तिथे तू खुशाल 3 पावलं टाक. बळीराजाने असं म्हटल्यावर तिथे एक चमत्कार घडला. वामन आकाराने वाढत वाढत खूप मोठा होत गेला आणि विशाल रूप धारण करून त्यांनी आपलं पहिलं पाऊल संपूर्ण स्वर्गात ठेवलं, तर दुसऱ्या पावलात अख्खी पृथ्वी व्यापून टाकली. आणि बळीला विचारलं, राजा, आता तिसरं पाऊल कुठे ठेवू मी? सत्यवचनी बळी मोठ्या चिंतेत पडला. आता त्याच्याजवळ देण्यासाठी काही जागाच शिल्लक राहिली नव्हती. पण दिलेल्या वचनाला जागलं नाही तर तो अधर्म होईल, म्हणून तो वामनासमोर नतमस्तक झाला आणि म्हणाला, हे बटू, तिसरं पाऊल माझ्या मस्तकावर ठेव. त्याच क्षणी वामनानी बळीराजाच्या डोक्यावर पाय ठेवून त्याला पाताळात नेलं. अशा रीतीने वामनावतार घेऊन विष्णुदेवानी पृथ्वी आणि स्वर्ग राजा बळीपासून मोकळा केला. सर्व काही हरल्यावरही आपल्या वचनापासून न ढळल्यामुळे वामन बळीवर प्रसन्न झाले. त्यांनी त्याला पाताळाचं स्वामी केलं. त्याला महाबली अशी उपाधी देऊन अमरत्व बहाल केलं आणि स्वतः त्याचं द्वारपालपद सांभाळलं. राजा बळीचं आपल्या प्रजेवर असलेलं अतोनात प्रेम लक्षात घेऊन श्री विष्णूंनी त्याला वर्षातून एकदा आपल्या प्रजेला भेटायला यायची परवानगी दिली. त्यामुळेच दक्षिण भारतात केरळमध्ये अशी श्रद्धा आहे की बळी दरवर्षी एकदा आपली पृथ्वीवरील प्रजा सुखी आहे ना हे पाहण्यासाठी येतो. तेव्हाच केरळमध्ये ओणम हा सण साजरा करतात. वामनाने बळीला पाताळात नेलं तो दिवस होता कार्तिक शुद्ध प्रतिपदा. दिवाळीतल्या याच दिवशी आपण बलिप्रतिपदा हा सण साजरा करतो. काय मुलांनो, आवडली का ही आजची गोष्ट?